पथक येथे 6 थराचा मानवी मनोरा रचतील. सर्व बाळगोपाळांना विनंती, हात वर करा, आपल्या सहकाऱ्यांना एक संरक्षण असं एक रिंगण तयार करून द्या. श्रीकृष्ण गोविंदा पथक पहिला थर.
ग्रीप घेऊ दे रे, चार वाले, चार वाले ग्रीप घेऊ दे. आवाज नका करू, थांब.
श्रीकृष्ण गोविंदा पथक 3 थर यशस्वी इथे त्यांनी रचलेले आहेत. चौथा थर जाण्यासाठी सज्ज. सगळ्या सहकार्यांनी कृपया हात वर करा, सुरक्षित असे एक रिंगण तयार करून द्या आपल्या सहकाऱ्यांसाठी.
घट्ट, एकदम घट्ट पाहिजे.
चौथा थर हा पाचवा आणि एक्केला घेण्यासाठी इथे सज्ज झालेला आहे. पाचवा थर आणि ही इथे कडक अशी एक्क्याची सहाव्या थराची सलामी. श्रीकृष्ण गोविंदा पथक उत्कृष्ट अशा रीतीने ते सहा थरांचा मानवी मनोरा रचलेला आहे श्रीकृष्ण गोविंदा पथक लालचाळ येथील बाळगोपाळांनी. त्या सर्वांचे अभिनंदन.